कोणीही कुणाचं राजकारण संपवत नसतं. या मला आलेल्या कमेंट सांगतात की अजूनही लोकांचा शरद पवारांच्या राजकारणावरती विश्वास तितकाच आहे. खेळ संपलेला नाहीच. आता खऱ्या अर्थानं असं म्हणता येईल की फडणवीस आणि शरद पवार बरोबरीच्या रेसला उतरले. ते स्टेटमेंट पवारांनी जाणून बुजून केलंय. जिथे बोट ठेवलं तिथेच फडणवीसांनी त्याच वेळी दाबलं. फडणवीस की पवार, विधानसभा मारली तर पवारांनी लोकसभा दाखवली. खेळ संपलेला नाहीच आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीतील यश पवार आणि फडणवीसांना पुन्हा एकदा बरोबरीच्या रेसला आणून ठेवतंय. पवारांनी मतदान टक्केवारी सांगितली, फडणवीसांनी त्याला पुरवणी जोडली आणि विषय संपवला. पवार की फडणवीस, खरी राजकीय रेस तर आता सुरू झाली आहे. नेमकं घडलंय का? शरद पवारांच्या बाबत आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024च्या लोकसभेत काय झालं ते पाहूयात. भाजपाला मतं 1,49,13,914 आणि जागा 9, पण काँग्रेसला मतं 96,41,856 आणि जागा 13. शिवसेनेला 73,77,674 मतं आणि 7 जागा, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 58,51,166 मतं आणि 8 जागा. 2019च्या लोकसभेचे उदाहरण तर फारच बोलके. काँग्रेसला 87,92,237 मतं होती आणि 1 जागा मिळाली, तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्यात. पराभव स्वीकारला तर यातून लवकर बाहेर याल. तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीस. हे सुरू कुठून झालं? जेव्हा इतर नेत्यांच्याच पंक्तीमध्ये शरद पवार येऊन बसले आणि त्यांनीही मतदानाच्या टक्केवारीवरती, मतदानाच्या आकडेवारीवरती आणि EVM वरती संशय घ्यायला सुरुवात केली, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी लगेचच त्याला पुरवणी जोडून लोकसभा आणि 2019च्या विधानसभा निकालांचा दाखला दिला. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर कुणीही EVM बाबत बोललं नाही आणि विधानसभा निवडणुकीत मात्र झालेल्या दारुण पराभवानंतर लगेचच EVM वरती बोट ठेवलं गेलं. फक्त इतकाच मुद्दा जो होता तो भाजपानं लावून धरला. तर शरद पवारांनी लावून धरलेला मुद्दा थोडासा वेगळा. शरद पवारांनी थेट आकडेवारीसह तफावत सांगितली की एका एका बूथवरती समसमान मतं झाली, ती कशी शक्य आहे? काही मतदारसंघामध्ये पराभूत झालेला उमेदवार आणि निवडून आलेला उमेदवार यांच्या आकडेवारींमध्ये फार कमी असा फरक दिसून येतो आणि तेही मतदानाची तफावत जी आहे ती दाखवून देत आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी पुन्हा एकदा शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस लढायला सुरुवात करून देत आहेत.
खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुका जर बघितल्या तर लोकसभा निवडणुकांपासूनच शरद पवार सावध झालेले होते. इतर लोकांना वाटलं की तुतारी ही आपल्यासाठी लकी ठरली आणि त्यामुळे आता घड्याळाचा नाद सोडून द्या आणि तुतारीवरतीच विधानसभा निवडणूक लढवा. पण त्याबाबत सुद्धा शरद पवार मात्र साशंकता व्यक्त करत होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या जी पद्धत आहे ती वेगळी आहे. या दोन्ही निवडणुका वेगळ्या आहेत. लोकांना घड्याळ माहिती आहे. लोकांना लोकसभा मतदानाची टक्केवारी जर बघितली आणि विधानसभेची टक्केवारी जर मतदानाची बघितली तर त्या ठिकाणी लोक वेगवेगळे दिसून येतात. कसे? तर आकडेवारीनुसार. कारण विधानसभा निवडणुकीला गावखेड्यातून लोक मतदान करण्यासाठी येत असतात आणि गावखेड्यातील लोकांपर्यंत तुतारी पोहोचली की नाही पोहोचली हा प्रश्न शरद पवारांना होताच आणि त्यामुळे ते काही प्रमाणावरती तुतारीच कन्फर्म करण्यावरती वेळ घेत होते. पण इतर नेत्यांची, कार्यकर्त्यांची भावना बघून त्यांनी तुतारी या चिन्हावरतीच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. असं म्हणता येईल की लोकसभा निवडणुकीमध्ये आलेल्या महाविकास आघाडीच्या यशानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस हफाफलेली दिसून आली. काही प्रमाणावर असं म्हणता येईल की ते हवेत होते, पण शरद पवार त्याही वेळी जमिनीवरतीच होते. सर्वात अगोदर शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढणारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांचाच पक्ष होता. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची मोठ बांधणारे तेच होते. शिवस्वराज यात्रा असो किंवा जनसंवाद यात्रा असो, घरोघरी पोहोचण्याचं काम शरद पवारांचाच पक्ष करत होता. हे सगळं करत असताना शरद पवार कुठे कमी पडले असा प्रश्न वारंवार तयार केला जातो. शरद पवारांच्या सभाही पुरेशा होत्या. शरद पवार हवेत होते असंही म्हणता येणार नाही. शरद पवारांनी होता होईल म्हणजे जवळजवळ 60च्या आसपास सभा घेतल्या होत्या. वयाच्या 84व्या वर्षी शरद पवारांनी हे सर्व केलं आणि तरी सुद्धा विधानसभेला फक्त 10 जागा हाती आल्या आणि यावरूनच शरद पवारांचं राजकारण संपलं असं म्हटलं जातंय. पण खऱ्या अर्थानं शरद पवारांच्या राजकारणाला आता कुठे सुरुवात झाली आहे असं म्हणता येऊ शकतं. कारण म्हणजे आता देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा महाशक्ती घेऊन रणांगणामध्ये आलेले आहेत आणि अशामध्ये आता शरद पवार एकतर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या व्यतिरिक्त स्वतंत्र अशी आपली ढाल तयार करून पुन्हा एकदा या राजकारणामध्ये आपणच बॉस आहोत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. पण तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकांची आकडेवारी आणि विधानसभा निवडणुकांची आत्ता झालेली आकडेवारी जोडून पुन्हा एकदा शरद पवारांना मात देण्याचा प्रयत्न केलाय का? आणि या व्यतिरिक्त आता शरद पवार पुन्हा एकदा घड्याळाशी लढाई न्यायालयामध्ये लढू शकतायत का? या सगळ्या गोष्टींबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. बरं, निवडणुकीच्या आकडेवारीपासून फडणवीस विरुद्ध पवार सुरुवात झाली. पवार काय म्हटले? आम्ही विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाची आकडेवारी काढली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला 80 लाख मतं पडलीत तर त्यांच्या 16 जागा आल्यात आणि शिवसेना शिंदे गटाला 79 लाख मतं पडलीत तर काँग्रेसपेक्षा 1 लाख कमी मतं पडली तरी सुद्धा त्यांच्या जागा 57 कशा आल्या?
अजित पवार गटाला 58 लाख मतं पडली तर त्यांच्या 41 जागा आल्यात आणि आम्हाला 72 लाख मतं पडून आमच्या केवळ 10 जागा आल्यात. आम्ही प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि किती उमेदवार निवडून आले याची आकडेवारी काढली आहे. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाहीये तोपर्यंत भाष्य करणं आजच्या डेटला तरी योग्य राहणार नाही. पण मतांचे आकडे आश्चर्यकारक आहेत असं शरद पवार यांनी म्हटलं आणि त्यानंतर लागलीच फडणवीसांनी लोकसभा आणि 2019ची विधानसभा काढली आणि लगेच जिथे पवारांनी बोट ठेवलंय तिथेच फडणवीसांनी त्याच वेळी दाबलं. अशा पद्धतीने फडणवीस विरुद्ध पवार अशी रेस खऱ्या अर्थानं आता सुरू झाली आहे असं म्हणता येऊ शकतं. एका हारमुळे कुणीही संपत नसतो आणि एकदा जिंकल्यानं कुणीही कायमस्वरूपी विजयी होत नसतो. अगदी तशाच पद्धतीने आता झालेल्या शरद पवारांची हार जर एकंदरीत जर बघितली तर ती विधानसभेची, पण लोकसभेला शरद पवारांनीच देवेंद्र फडणवीसांना कात्रजचा घाट दाखवला हे सुद्धा मान्य करूनच चालावं लागेल आणि त्यामुळे लोकसभेला पवार आणि विधानसभेला फडणवीस चाललेत. अशामध्ये आता लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही दाखले सांगतात की पवार आणि फडणवीस आता बरोबरीच्या रेसला खेळतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.